मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार. प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येते.
काय म्हणतोस लेका?
हो मग, आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.